Yes, hello everyone, सर्वांना गुड इव्हिनिंग. येस, ठीक आहे, सर्वांना गुड इव्हिनिंग. तुमच्या सर्वांचं आपल्या इन्फिनिटी police bharti या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. येस, स्नेहा, पल्लवी, खाजा शेख, फ्युचर कोप, स्नेहा, सद्गुरू, बाळामामा भक्त, येस, संगबाळ मस्के, येस, हॅलो. ठीक आहे, चला सेशन आज जरा 20 मिनिटं लेट चालू झालेला आहे. येस सागर, गुड इव्हिनिंग. थोडं नेटवर्कचा इश्यू होता, त्यामुळे अगोदर मी ते करून घेतलं आणि लगेचच सेशनला सुरुवात केलेली आहे. ठीक आहे, सो सेशनला सुरुवात करण्या अगोदर आपण बॅच बद्दल थोडंसं पाहून घेऊया. ठीक आहे, तर बघा, इन्फिनिटी police bharti बॅच आहे आणि ह्या बॅचची वैशिष्ट्य दिलेली आहे तुम्हाला. प्रत्येक विषयासाठी अनुभवी व तज्ज्ञ शिक्षक, बेसिक पासून संपूर्ण माहिती, PDF स्वरूपात नोट्स तुम्हाला उपलब्ध आहेत. लाईव्ह लेक्चर नंतर रेकॉर्ड स्वरूपात तुम्ही किती वेळा पाहता येणार आणि संपूर्ण 1 इयर तुम्हाला व्हॅलिडिटी आहे. ठीक आहे, या बॅचची फीज होती तुम्हाला 4999, पण अत्यंत मर्यादित ऑफरमध्ये तुम्हाला 599 मध्ये दिलेली आहे. त्यानंतर आपली वनरक्षक वनसेवक भरती याची रेकॉर्ड बॅच अवेलेबल आहे 599 मध्ये प्लस GST. त्याचे सुद्धा फीचर्स दिलेले आहेत. तर अनलिमिटेड व्हिडिओ व्ह्यूज म्हणजे व्हिडिओ अनलिमिटेड वेळा पाहू शकता. अभ्यासक्रमानुसार बॅचची रचना असेल, मोफत PYQ आणि सिलेबस अनालिसिस, PPT notes आणि exam oriented test with solution. ठीक आहे, त्यानंतर वनरक्षक वनसेवक भरती याची काय ऑनलाईन टेस्ट सिरीज सुद्धा आपल्याला आहे, सगळ्या विषयाची, मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि त्याचे फीचर्स आहेत लेटेस्ट पॅटर्ननुसार सब्जेक्ट वाईज टेस्ट आणि फुल सिलेबस टेस्ट असेल. ठीक आहे, जर ऍडमिशन घ्यायचं असेल किंवा काही अजून तुम्हाला डाऊट्स असतील तर आपला नंबर सुद्धा दिलेला आहे 9226018181 आणि 8530121002. ठीक आहे, तर आजचा आपला टॉपिक आहे सरासरी म्हणजे ॲव्हरेज. ठीक आहे, मागे मला सेशनमध्ये कोणीतरी म्हणलं होतं की मॅडम सरासरीवर क्वेश्चन घ्या. ठीक आहे, सो आपण सरासरी क्वेश्चन घेतोय. चला, येस सारंग. ठीक आहे, चला आता सेशनला सुरुवात करूया. ठीक आहे, सेशनला सुरुवात करूया. चला, ठीक आहे, सरासरी चला करायची सुरुवात.
चला सरासरी, ठीक आहे. तर पहिली गोष्ट, येस, ठीक आहे. आता पहिली गोष्ट तुम्हाला काय महत्वाची घ्यायची लक्षात, की सरासरी म्हणजे प्रत्येक एका मागे एक, ठीक आहे. सरासरी म्हणजे काय, प्रत्येक एका मागे किती, ठीक आहे, असे होईल. त्यानंतर उदाहरणार्थ बघा, दिनूला 3 विषयात अनुक्रमे 51, 63 आणि 96 गुण मिळाले, तर त्याचे सरासरी गुण किती, ठीक आहे. चला सेशनला सर्वांनी लाईक करायचे, शेअर करा बरं. आज लेक्चर उशिरा सुरू झाल्यामुळे काही जणांना माहित नसेल, ठीक आहे. सो सर्वांनी सेशनच्या लिंकला शेअर करून घ्यायचंय, ठीक आहे. आता इथे बघायचं आपल्याला क्वेश्चन दिलेला आहे, ठीक आहे. जेव्हा आपल्याला सरासरी विचारलेली असते त्या टाइमला काय करायचं तुम्हाला, हे 51, त्यानंतर हे 63, त्यानंतर हे 96, या सगळ्यांचे काय करायचे आपल्याला टोटल करायचे आहे, ठीक आहे. आणि टोटल करून झाल्यावर आता किती विषय आहेत ते बघायचे. विषय किती आहे, 3 विषय, 1 2 3, त्यामुळे त्याला 3 ने काय करायचं आपल्याला भागाकार करायचा आहे, ठीक आहे. आता यांचे काय करायचे टोटल, टोटल म्हणजे बघा 6 आणि हे 3 किती, 7 8 9, 9 आणि 1 10, ठीक आहे. 1 राहिला हातचा, 9 आणि 1 10, 10 आणि 7 16, 16 आणि 5 किती होतील 21, म्हणजे किती येतील 210. ह्याची टोटल आपण काढली. आणि काय करायचं याला 3 आणि भागायचे, म्हणजे बघा 3 7 21 आणि हा 0, म्हणजे किती ह्याची सरासरी आली आपली 70, 70 काय आलेली आहे आपली सरासरी आलेली आहे. क्लिअर आहे पॉइंट, पॉइंट क्लिअर आहे. येस फ्युचर कोप्स दिनेश, येस, ठीक आहे, येस व्हेरी गुड, ठीक आहे. चला सेशनच्या लिंकला शेअर करा बरं. येस 70 उत्तर येईल. त्याच्यानंतर पुढे बघा आता ह्याचं सूत्र, सूत्र काय आहे सरासरीचं सांगा बरं, कोण सांगेल मला सरासरीचं सूत्र काय आहे? ऑब्विसली आपण इथे जे सरासरीचं हे केले तेच, फक्त आपण काय संख्या घेतली. आता एक प्रॉपर सूत्र कसं असतं, ठीक आहे, एक प्रॉपर सूत्र काय, सर्व संख्यांची बेरीज, सर्व संख्यांची बेरीज भागिले काय एकूण संख्या, हे काय येईल आपलं सरासरीचं काय येईल फॉर्म्युला येईल, ठीक आहे, सूत्र येईल काय सर्व संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या, ठीक आहे. क्लिअर आहे point clear? Yes future कोप्स. त्याच्यानंतर काय आहे, त्याच्यानंतर काय सर्व संख्यांची बेरीज. आता हे काय आहे भागाकारामध्ये आहे, सो यांचं काय करतो आपण दोघांचा गुणाकार करतो, ठीक आहे. म्हणजे काय येणार सर्व संख्यांची बेरीज बाहेर येणार, सर्व संख्यांची बेरीज बरोबर यांचा गुणाकार म्हणजे कोणाचा सरासरी गुणिला एकूण संख्या. क्लिअर आहे इथपर्यंत सर्वांना? क्लिअर आहे? येस, सर्वांना क्लिअर होईल. चला आता स्टॉक होतोय जरा, प्लीज जरा नॉर्मल होत असेल तर राहू द्या, कारण की मगाशी सुद्धा खूप स्टॉक होत होता म्हणून मी लेक्चर उशिरा सुरू केला. जरा नॉर्मल चालायला लागला तेव्हा लगेच मी लेक्चर स्टार्ट केलेलं आहे. ठीक आहे, पुढे बघूयात. आता एका क्रिकेटपटूने 4 डावात अनुक्रमे 72, 76, 106 व 44 अशा धावा केल्या तर त्याची 4 डावांची सरासरी किती होणार आहे सांगा बरं. येस अजय, हॅलो. चला 4 डावांची सरासरी.
ब्रिजवर आलोय मी आता. काय करू सांग. ब्रिजवर आलोय मी.
ठीक आहे, चला. येस निलेश. अच्छा स्नेहा, काय बरं? ठीक आहे, चला आता सेम तो सूत्र सरासरीचं केलंय ना आपण इथे, सरासरी बरोबर सर्व संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या. आता आपण एवढं लिहिण्यात टाइम वेस्ट नाही करत आहोत, आपण डायरेक्टली सरासरी काढूया. ठीक आहे, ऍव्हरेज सरासरी डायरेक्टली काढूयात आपण. काय 4 डाव अनुक्रमे किती? 72, 76, 106 आणि 44. ठीक आहे, किती डाव आहेत? 1 2 3 4. चला यांची टोटल करूयात आपण. किती? 6. 6 नंतर हे 4, ह्या 0, 4 आणि हे 6 किती? 10. 10 आणि 2 किती? 12, एक हातचा. 4 आणि 1 5, 5 आणि 1 6, 6 आणि 7 किती होतील? 6 आणि 7 13, 13 आणि 7 14, 15, 16, 17, 18, 19, 20. ठीक आहे, 20 येतं का? 20. काय उत्तर येतंय सर्वांचं? चला काय करा, 72 प्लस 76 प्लस काय करायचं 106 अधिक 44.
एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट. पण कुठे राहिलो? हे 6. ठीक आहे, ह्यांची टोटल केलं तर 298 येते भागिले 4. ठीक आहे, आणि इथे 4 7 28, 4 त्रिक 12, 4 चौक 16, 2 राहिले, 4 पंचे 20, 74.5. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा. ABC यांचे वजन अनुक्रमे 54.8 किलो, 60 किलो आणि 68.8 किलो, तर त्यांचा सरासरी वजन किती? काय करणार इथे? येस मनोज, चला हे आन्सर द्यायचे सर्वांनी. काय करायचंय? हे 54.8 60 प्लस 68.8 भागिले किती आहे? 3, ABC 3. ह्यांच्या आता टोटल करायचे तुम्हाला. चला बेरीज कशी करणार? 54.8, ठीक आहे, त्याच्यानंतर किती? हे 60 आहे, त्याच्यानंतर 68.8, 68.8, 8 आणि 8 16, 8 आणि हे 9, 9 आणि 4 10, 11 12 13, 6 आणि 6 12, 12 आणि 18, एक संख्या एक बघा 183.6 भागिले 3. ठीक आहे, 3 सक 18, 3 1 3, 3 2 6, 61.2. ऑप्शन नंबर थर्ड तुमचं काय येणार? करेक्ट वन आन्सर येणार आहे. Yes Jayesh, Nilesh, Anil, future कोप, सतीश, मयुरी, व्हेरी गुड. चला सेशनला सर्वांनी शेअर करायचे, लाईकची संख्या वाढवायचे. चला लाईकची संख्या वाढवा बरं, खूप जणांनी कंजूसगिरी केले, सर्वांनी सेशनच्या लिंकला लाईक करायचे. नेक्स्ट, 5 विद्यार्थ्यांचे सरासरी वय 14 वर्ष आहे, तर त्यांचं एकूण वय किती असणार आहे सांगा.
ओके ओके, चला लॅपटॉप मध्येच बंद पडला त्यामुळे, ठीक आहे, चला लॅपटॉप बंद पडला त्यामुळे एवढा सीन झाला. ठीक आहे, चला ठीक आहे, 70. ठीक आहे, बघूया. चला आता इथे काय सूत्र लागणार बघा. 5 विद्यार्थ्यांचे सरासरी वय किती आहे? 14 वर्ष. ठीक आहे, मग सर्व संख्यांची बेरीज, सर्व संख्यांची बेरीज बरोबर. ठीक आहे, काय सरासरी गुणिले एकूण संख्या. बघा इथे सूत्र लावलं होतं आपण ते, बघा सर्व संख्यांची बेरीज बरोबर सरासरी गुणिले एकूण संख्या, एकूण संख्या काय करणार सरासरी. ठीक आहे, किती दिली आहे सरासरी? 14 दिलेली आहे आपल्याला. ठीक आहे, 14. एकूण संख्या किती आहे? 5. चला 14 पाची 70, त्यामुळे किती 70 वर्ष असेल. ऑप्शन नंबर 4 तुमचं काय येणार? करेक्ट वन आन्सर येणार. येस प्रिन्स, हॅलो. ठीक आहे, त्यानंतरला 9 हरिणांचे सरासरी वजन 45.3 किलो आहे, तर सर्व हरिणांचे मिळून एकूण वजन किती असेल? Yes future course, no Prince.
ओके ओके, चला. 9 हरिणांचे सरासरी वजन. ठीक आहे, परत तो सूत्र, सरासरी काय आहे 45.3. ठीक आहे, त्याच्यानंतर काय सांगितलं, 9 हरिणांचे सरासरी. ठीक आहे, 9 हरिणांचे, इथे 9 लिहायचे, 1 27, इथे 7 तुम्हाला दिलेला आहे शेवटचा. ठीक आहे, तर तुम्हाला काय करायचंय कमेंट करून आणा. ठीक आहे, 9 त्रिक 27, 2 हातचा 9 5 45 आणि 2 47. ठीक आहे, परत 9 चौक 36 आणि 2 36 आणि हे 4 40. ठीक आहे, बघा एक संख्या सोडून म्हणजे बघा ऑप्शन नंबर सेकंड तुमचं काय येणार, करेक्ट वन आन्सर येणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट काय दिले तुम्हाला, नेक्स्ट बघा, जर एका क्रिकेटपटूच्या 3 डावातील धावा अनुक्रमे 102, 14, 56 आहे तर त्याने चौथ्या धावात किती धावा कराव्यात, म्हणजे त्याच्या 4 डावांची सरासरी 47.5 धावा येईल. चला आता नेटवर्क इश्यू येणार नाहीये. चला 10 पर्यंत कंटिन्यू सेशन घेऊयात आपण आणि मग 10 वाजता नेक्स्ट टॉपिक घेऊयात. ठीक आहे, आज लवकर संपणार नाहीये, आज ब्रेक भेटणार नाहीये तुम्हाला 5 मिनिटाचा पण.
लग्न कुठं शाळेत होतं ना?
बाबांच्या दिवशी तिथपर्यंत आले ते. त्याच्या परत पाड्यावर गेले, परत पाड्यावर गेले.
बात नाही केली त्यांनी. गेलो जेवलो.
ओके, चला काढलं उत्तर. चला काढलं का उत्तर? चला काय आहे? सरासरी बरोबर सर्व संख्यांची बेरीज. ठीक आहे, आता काय घेऊ मी? सरासरी बरोबर काय आहे? सर्व संख्यांची बेरीज म्हणजे 102 प्लस 14 प्लस 56. ठीक आहे, आता चौथी जी आहे तर चौथं आपल्याला काय माहित आहे का? नाही माहित, त्यामुळे मी चौथं काय घेणार? एक्स घेणार. ठीक आहे, एक्स. आता एकूण किती आहे? 4, 1 2 3 4, त्यामुळे भागाकार 4. क्लिअर आहे. आता तुम्हाला 4 डावांची सरासरी सुद्धा दिलेली आहे. सरासरी किती आहे तुम्हाला? 47.5, त्यामुळे मी सरासरीची देईन 47.5. आता या सर्वांची मला काय करावी लागणार आहे? टोटल करावी लागणार आहे. ठीक आहे, टोटल करावी लागणार आहे. ठीक आहे, टोटल हे 6 आणि 4 किती? 10, 10 आणि 2 बघा 102 आणि किती आहे? 56 14. ठीक आहे, यांची टोटल आपल्याला करावी लागणार अगोदर. करायची टोटल, सॉरी चुकून झालं. बघा काय 102 14 56. ठीक आहे, 6 4 10 ने 12, 6 7 1 172, 4 ने भाग द्या. ठीक आहे, 4 चौक 16, 4 त्रिक 12, 43. किती येतील? 43 येते. ठीक आहे, आणि प्लस एक्स हा तसंच्या तसंच ठेवायचे आपल्याला. ठीक आहे, आता काय करणार आहात? एक्स ला बाहेर काढायचं आपल्याला. ठीक आहे, एक्स ला काय करावं लागेल? बाहेर. किंवा काय करायचं बघा, इथे आपण डायरेक्टली भागाकार केले. ठीक आहे, कधी आपली पुढची प्रोसेस काय असते की जिथे भाग जायचा तिथे भाग लावायचा, पण सरासरी करताना काय करायचं नेहमी भागाकार नंतर करायचंय. पहिला काय करायचंय तुम्हाला बघा, हे आपले 172 आलेले आहे 4, पण तुम्हाला इथे काय आहे? यांचा गुणाकार आहे ना, मग यांचा गुणाकार 47.5 गुणिला 4 बरोबर 172 प्लस एक्स. क्लिअर? आता इथे मी गुणाकार करणार. ठीक आहे, 4 पंचे 20, 2 हातचा 4 7 28 आणि 2 किती 30, परत 3 हातचा 4 चौक 16, 17 18 19. ठीक आहे, किती आलं?
1900. ठीक आहे. आता किती संख्या सोडून? एक संख्या सोडून. मग एक संख्या सोडून पॉईंट दिला, पॉईंट नंतर त्या शून्य आपण काउंट नाही करत, म्हणजे 190 आलं आणि 190 बरोबर 172 प्लस एक्स, मग एक्सला मी बाहेर काढलं. ठीक आहे. आता मी काय करणार, 190 मधून 172 काय करणार, मायनस करणार आहे. ठीक आहे. 190 मायनस 172, मग 10तून 2 गेले 8, 9तून 8 गेला 1, ठीक आहे, एकातून 1 गेला 0, म्हणजे किती 18. ऑप्शन नंबर सेकंड तुमचं काय आलेलं आहे, करेक्ट वन आन्सर आलेला आहे. क्लिअर आहे पॉईंट 18. ठीक आहे, चला नेक्स्ट बघूयात क्वेश्चन पटापट. दिनेशला मराठीत 76 गुण, इंग्रजीत 56 गुण, इतिहासात 70, भूगोलात 75, गणितासहित त्याची 5 विषयांची सरासरी 74 गुण येते. तर दिनेशचे गणितातील गुण किती असणार आहे सांगा बरं. दिनेशचे गणितातील गुण किती असेल? उत्तर काय येणार?
Yes 90, yes Rishikesh hello. ठीक आहे, 93, ऑप्शन नंबर सेकंड. ठीक आहे, सगळ्यांचे उत्तर येत आहेत सेम. काय करायचे तुम्हाला? सरासरी बरोबर सर्व संख्यांची बेरीज म्हणजे किती गुण? 76, 56, 70, 75. ठीक आहे, आणि 5 विषयांची सरासरी. ठीक आहे, किती दिलेले? 74. आता एकूण किती विषय आहेत? 5. पण आपल्याला एक माहित नाही विषय, त्यामुळे मी एक्स, कारण की काय सांगितलं आपल्याला, गणितातील गुण आपल्याला माहित नाहीये मॅथ्स. ठीक आहे, मॅथ्सचं जे गुण आहे ते तुम्हाला माहित आहे का मॅथ्सचं, त्यामुळे आपण त्याला एक्स घेतलं. आणि भागाकारामध्ये आपल्याला काय करायचंय, एकूण किती विषय आहेत? सब्जेक्ट 5. आता सरासरी दिलेली आहे तुम्हाला किती? 5 विषयांची सरासरी किती? 74 तुम्हाला दिलेली आहे, 74. ओके, तो हे 74 तुम्हाला इथे घ्यायचंय. ठीक आहे, त्याच्यानंतर या सगळ्यांची टोटल 76, 56, 70, 75 सगळ्यांची टोटल करा. सगळ्यांची टोटल किती येते सांगा बरं. गुड, असंच करा. ठीक आहे, सगळ्यांची टोटल काय? 76 प्लस 56 प्लस 70 प्लस काय आहे 75. किती आली टोटल तुमची? 277. ठीक आहे, 277 भागिले काय हे 5 प्लस 1 तसंच. त्याच्यानंतर इथे काय होतं गुणाकार, त्यामुळे 74 गुणिला किती येणार 5 बरोबर 277 प्लस एक्स. आता यांचा गुणाकार 5 चोक 20, 2 हातचा 7 5 35 आणि 2 किती 37. आता 37. ठीक आहे, 370 मधून 277 काय करायचं आपल्याला, समजा मी मायनस केले. ठीक आहे, 370 मधून मी 277 काय केले, मायनस केले, किती येणार माझं उत्तर, किती येणार 92 की 93? बरं 93 येणार, 93. ठीक आहे, एक्स ची किंमत आली 93 आणि गणिताला आपण घेतलं होतं एक्स, सो आपलं उत्तर आलेलं आहे 93, ऑप्शन नंबर सेकंड. ठीक आहे, ऑप्शन नंबर सेकंड करेक्ट उत्तर आले. नेक्स्ट पुढचा क्वेश्चन, प्रकार 2. ठीक आहे, टाईप क्रमांक सेकंड. एका वर्गातील 12 मुलांचे सरासरी वजन 36 किलो आहे, उरलेल्या 13 मुलांचं सरासरी 43 किलो. तर वर्गातील सर्व मुलांचं काय करायचंय, सरासरी वजन काय येणार?
माझ्या लपटपी नाही.
गड्या.
चला.
काय गांड आहेस तू गड्या. काय करते तिकडे आता घरात.